अकोले विधानसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार अमित भांगरे यांनी शरद पवारांची भेट घेतल्याचं कळतंय. आताची मोठी आणि ब्रेकिंग बातमी हाती येते आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते अमित भांगरे आणि सुनीताताई भांगरे यांनी शरद पवारांची मुंबई येथे भेट घेतली आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांसोबत पिचड पिता पुत्रांच्या झालेल्या भेटीनंतर तालुक्यात मोठी राजकीय खळबळ उडाली होती. त्यानंतर मधुकर तळपाडे यांनीही शरद पवारांची भेट घेऊन उमेदवारीसाठी विनंती केल्याची बातमी समोर आली होती. मात्र अमित भांगरे हे उमेदवारीसाठी आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. अमित भांगरे शरद पवारांकडे उमेदवारीसाठी आग्रही मागणी करू शकतात. आमदार लहामटेंच्या विरोधात निवडणूक लढण्यास अमित भांगरेंची जोरदार तयारी सुरू आहे. आता पवार भांगरे यांच्या भेटीत काय चर्चा झाल्या असणार? अमित भांगरेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार की आणखी पुढे काही राजकीय गोष्टी शिजणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Mumbai.